हाय, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी ब्लॉग थोडासा लेट स्टार्ट करते, कारण आज माझ्या लक्षातच न राहिलं नाही की ब्लॉग स्टार्ट करायचा. माझा स्वयंपाक झाला, कपडे वगैरे धुवून झाले आणि मग लेट म्हणजे खूप लेट पण नाही झाले, सकाळीच स्टार्ट करते, पण आज माझे सगळे कामं आवरले आणि मग मी ब्लॉग स्टार्ट करते. आत्ता मला आठवलं मोबाईल घेतल्यावर की अरे हाच ब्लॉग राहिला आहे स्टार्ट करायचा, तर आत्ता ब्लॉग स्टार्ट करते मी. आणि वरती आले होते, कालचा जरा पसारा होता, काल सगळं तसंच ठेवलेलं होतं, खूप कंटाळा आला होता, थकले होते, तर काल सगळं तसंच पसारा ठेवला होता, तर तोच पसारा आवरायला वरती आले. आता सगळं आवरून घेते आणि मग खाली जाते. हे सगळे फुलं वगैरे हे जे धनुष्यबाणाचे होते ते सगळे ठेवून द्यायचे, त्याच्यासाठी वरती आले होते. बाकीचा पण रूम वगैरे झाडून घेते. आज मस्त मेथीची भाजी बनवलेली. चला जेवण वगैरे करून घेतो आम्ही. दादा तर अजून नाही आवरले दादांचं, काल थकले सगळे त्याच्यामुळं लेट उठले दादा पण. आणि आम्ही तिघे आहे आता जेवायला, हे मी आणि दीदी. दादा गेले मार्केटला, स्वप्नील दादा आवरते, त्यांचं अजून आवरलेलं नाही. आणि आत्यांना सोमवार आहे आज, त्याच्यामुळं आम्ही तिघंच. चला आम्ही पण घेतो आता जेवण. आमचं चालू आहे लिंबाचं लोणचं बनवायचं काम. त्या दिवशी केलेलं लय आवडलं, ते संपत आलं आहे आता, म्हणून जास्त बनवायचं एवढं लिंबू.
परत करतो. हम्म.
आता दीदी त्याचा सगळा किस करून घेते मिक्सरमध्ये, मग ते गुळात परतून घ्यायचं.
असंच आहे ना?
असंच.
त्या दिवशी मी बघायला नव्हते.
हां,
दवाखान्यात गेले होते.
<laughs> त्या दिवशी आत्यांनी केलं तेव्हा दीदी दवाखान्यात गेलेल्या होत्या, मग त्यांनी नाही पाहिलं कसं केलेलं आहे.
हम्म.
हे बघा एवढं झालं आहे आमचं लोणचं, पूर्ण पातळ पातळ होतं, आता ते जरा घट्ट घट्ट होत आलं आहे, अजून बरंच घट्ट व्हायचं आहे. आणि मी त्याची घट्ट होण्याची वाट बघते, कारण मला कंटाळा आला आहे सारखं ते फिरवून फिरवून उन्हातले घेते, त्याला हलवते थोडंसं, कधी घट्ट होईल वाट बघते मी आता. मला कंटाळा आला, आता दीदी भरताय थोडंसं,
हम्म.
ते घट्टच होत नाही लवकर त्याच्यामुळं.
लवकर नाही होत.
गुळ आणि साखर आहे त्याच्यामुळं पाणी सुटतं त्याला. चला फायनली ते लोणचं झालेलं आहे आणि मी आले आता वरती. आदल्या दिवशीचा ब्लॉग आहे डोहाळ्याच्या आणि डोहाळ्याचा, असे दोन ब्लॉग खूप मोठे मोठे, आता ते एडिट करायचे आहे मला, तर त्याला भरपूर वेळ लागणार आहे, ते एडिट करते आणि मस्त थोडासा आराम. संत्री खाते आता. हे काय खाते? संत्री आणि अजून काय लाडू.
झोप झाली आत्ताच मस्त. जाते आता खाली, चहा वगैरे घेते. चला सगळ्यांसाठी चहा टाकते. आज सगळ्यांना चहाच घ्यायचा आहे, कोणाला कॉफी किंवा काही दुसरं नाही घ्यायचं आहे, सगळ्यांना चहाच घ्यायचा आहे. सगळ्यांसाठी चहा बनवलाय आता, मस्त चहा घेतो. आम्ही करतोय आता स्वयंपाकाची तयारी. आज आम्हाला बनवायचा आहे आंब्याचा रस, कोबीची भाजी कोरडी आणि चपाती. आणि ही मॅगी आम्ही यांना काल सांगितली होती, आम्हाला मॅगी खायची होती. काल आम्ही मसाले भात नव्हतो करणार, पण त्यांनी आणली नाही काल, त्यांच्या लक्षात नाही राहिलं, मग ती आत्ता घेऊन आले. दीदी काय करताय?
काहीच नाही. कोबी चिरायचं आहे आता.
<laughs>
तव्यावरती.
मेहंदी बघू किती रंगली तुमची.
खूपच जास्त.
भारी दिसती रंगल्याने अजून. माझी पण बघा किती रंगली. ओ काय करते तुम्ही? काय खाते?
मुरमुरे खातोय, मुरमुरे.
मुरमुरे का बरं खाते दिवासारखे?
असंच.
असंच कसंच.
ज्या दिवशी थोडीशी रिकामा वेळ राहतो त्या दिवशी माणसाला जास्त खायला सुचत नाही.
ओ आज काय खाणार?
ऑप्शन्स काय काय?
कोबी आणि आंब्याचा रस. हा म्हणे.
कोरडा कोबी असेल ना,
हा
मला नाही खायचा, आंब्याचा रस खायचा.
मग का कसं कोबी खायचं तुम्हाला?
रशीचा, लाल रशीचा, शेंगदाण्याच्या रशीचा.
आता त्यांना उपवास आहे, आज कोरडा कोबी करायचा आहे.
काला मग काय
तुमची मेहंदी दाखवा. ते बंद करा एक मिनटं TV. कोणाची मेहंदी जास्त रंगली? आता माझा थोडा पावडरचा हात आहे, थांबा पुसून पुसून
<laughs> असंच म्हणशील. हो, असंच म्हणशील.
सांगा. आणि जरी तुमची रंगलेली असेल जास्त तर त्याचा अर्थ असा आहे की माझं प्रेम जास्त आहे त्यांच्यावर.
म्हणजे चिट बी तेरी पट बी मेरी, नाही का?
येस. आज काही नाही, माझी पण रंगली ना हो.
छापाय माझाच आणि काटाय माझाच, काय लावा कॉम्पिटिशन करावं तुम्ही तुमच्या माणसाने.
TV बंद करा ना एक मिनिट, मी काय करते.
जायचं तू माणसाला थोडंसं
<laughs>
एन्जॉय करू दे एकांत.
काय मुरमुरे <laughs> ती एवढी लपून का बरं ठेवली तिकडून?
हा, कोणी मागितले नाही पाहिजे म्हणून.
<laughs> बापरे किती मागणी त्याला ना.
ये बा, नाही हो, माझी पण रंगली जास्त. ये बा काकी,
तो सांगतील उद्या कोणाची जास्त रंगली.
थांबा, कोणाची जास्त रंगली सांगा बरं, कमेंट करा उद्या. ज्याची जास्त रंगली त्याचं जास्त प्रेम.
कोणावर?
म्हणजे जर तुमची जास्त रंगली तर माझं जास्त प्रेम आहे तुमच्यावर, आणि जर असे कावर पाहते हो, आणि जर माझी जास्त रंगली तर तुमचं जास्त प्रेम माझ्यावर.
म्हणजे मी जिंकून पण मी हारून जाईल, काय उपयोग त्याचा?
हे काय माझी पण रंगली ना, असं नाही का रंगली नाही, डायरेक्ट जर काही दिसल
जास्त जास्तचा मुद्दा आहे,
ते तुम्हाला पण माहिती.
काय उपयोग मग?
<laughs>
बिनकामाचे कॉम्पिटिशन.
बिनकामाची नाही खरी ती.
खायचे का तुला मुरमुरे?
नाही नाही, खा तुम्ही आकारा. असं काही नसतं, ज्याच्या हातात ते म्हणजे ज्याच्या शरीरात जास्त उष्णता असते ना त्याची मेहंदी जास्त रंगते, असं मी ऐकलंय, पण हे पण खरं आहे का नाही मला माहीत नाही. बघू काय असं नसन, मेहंदी तर रंगली ना. काय म्हणणं आहे याच्यावर तुमचं?
Bye bye.
कंटाळा आला का तुम्हाला?
हा, मला वेब सिरीज बघायची.
<laughs> कंटाळा नाही आलाय तुम्हाला? वेब सिरीज बघायची, त्याच्यात अडथळा नाही आला पाहिजे, कोणी आलं नाही पाहिजे, ते महत्वाचं आहे. हा ना. मुरमुरे लपून लपून वेब सिरीज बघतात रे.
दरवाजा लावून.
भांडे घासीदारे तसं. चला बघा तुम्ही वेब सिरीज, मी पण जाते माझा स्वयंपाक करायला. त्यांना जसं काम आहे तसं मला पण काम आहे. दीदी बनवताय एक रेसिपी. काय रेसिपी दीदी?
ज्वारीच्या पिठाची. मी जस्ट आता यूट्यूबला पाहिली. आपल्या ज्वारीचं पीठ पण उरलेलं होतं. मग म्हटलं ते खूप दिवसात झालंय आपल्याला चपात्या बनवते नाही, ते भाकरी बनवते नाही, जास्त दिवसाचं झालं तुटत्या ना भाकरी.
भाकरी नाही बनवता येते, तुटत्या भाकरी.
मग ट्राय करून पाहते. मग रेसिपी सांग. नेक्स्ट टाइम बनवू तेव्हा, कारण टेस्ट आम्हाला नाही माहिती.
हां, म्हणजे आम्ही रेसिपी ट्राय करतोय आता, ती परफेक्ट होईल नाही होईल माहीत नाही, झाली तर परत करू.
हा, नाही, आणि मग तेव्हा शेअर करू.
आता कशी होईल काय फक्त बघा.
हम्म.
याच्यात रवा घेतलाय आणि ज्वारीचं पीठ ते मिक्स करून घ्यायचं.
ज्वारीचं पीठ आहे.
त्याच्यात कांदा टोमॅटो परतून टाकायचा ना, थोडंसं तेलात परतून घ्यायचा आणि मग त्याच्यात टाकायचा आणि त्याचे आपण जसे उत्तप्पे बनवतो तसे बनवायचे.
थोडंसं परतून. हा,
कांदा टोमॅटो परतून घेतलाय, त्याच्यात थोडीशी मिरची पण टाकली.
लागलं मला.
काय
काय लागलं?
कुठं
सचिनचे बटणं दाबू दाबू नखाला रक्त लागलं.
अरे यार, बटणं कशाचे?
बटन कशाचे?
रिमोटचे. डीपी.
दीदींनी बनवून पाहिलंय पहिलं सक्सेस होतं की नाही, कारण ते तुटू बी शकत होतं, पण मग मस्त जमलंय. तर रेसिपी सक्सेस झाली आमची.
आता टेस्ट करून बघू सगळ्यांना आवडतं की नाही.
हो, टेस्ट करून बघू कसं वाटतं काय.
आवडलं तर सक्सेस झालं म्हणायचं.
हां, नाही आवडलं तर आपण खायचं म्हणायचं छान आहे.
लई छान झालं,
आमची रेसिपी सक्सेस झाली आहे, इतकं टेस्टी झालंय ते की बस एकच नंबर.
एक नंबर. सुनील दादाला आवडलं म्हणजे विषयच नाही.
लगेच ते नाही तर म्हणे मला लगेचच खायचंय.
गरम गरम करावं लागेल.
<laughs> कोणी जेव्हा नाही तर जेवण नका करू, पण मला द्या पहिलं.
मस्त झालं.
आवडलंय. ज्वारीची भाकर तशी कोणी खाल्ली नसती, पण हे कोणी राहून देणार नाही आता.
हा, ज्वारीची भाकरीची म्हणजे हेल्दी राहतं, पण टेस्ट अशी पानसट पानसट येते, त्याच्यामुळे कोणी खात नाही.
टेस्ट अशी वेगळी. आवडलं का तुम्हाला ते?
दे लवकर आता पटकन.
देते ना. आवडलं ना पण?
मस्त आहे, लय मस्त आहे.
ठीक आहे.
Unique taste, unique.
छान आहे. कसं आहे सचिन दादा आम्ही बनवलेली रेसिपी?
दोन खावा लागल का?
<laughs>
बरं खा.
नाही हो.
खा ना, पण टेस्टी लागलं का?
लय भारी.
कशाचं आहे ओळखा बरं, तरी एक अंदाज.
ज्वारीचं पीठ
नाव सांगा पटकन.
ज्वारीचं पीठ आणि त्याच्यात काकडी, कांदा बिंदा घालेल.
काकडी नाही, फक्त कांदा.
रवा एक रवा टाकला आणि कांदा टोमॅटो. चांगला लागला ना?
भारी, एक नंबर.
पीठ आम्ही हे पीठ परत कालवलंय, कारण पहिलं संपून गेलं.
सगळ्यांना इतकं आवडलं, संपून गेलं. सुनील दादांनी नेहमीच आपणच येता जाता खाऊन घेतलं.
हां, नंतर काहीच राहिलं नसतं दादांना, आम्हाला कोणालाच काही राहिलं नसतं. मग त्याच्यासाठी परत पीठ कालवलं, आता परत बनवतोय.
थोडंसं गरम गरम यांना पण गरम गरम खायचं होतं.
डाळ दे फक्त मला, डाळ आवडते मला.
बाहेर सगळे फिरताय, फिरता फिरता मधीच बसून गप्पा पण मारताय. बसून नाही, मधीच उभे राहता, गप्पा मारता. चिकूची झोपायची वेळ झाली, त्यालाच वाटते हे कधी जातील करत. सचिन दादा म्हणते मी आजच आहे, तर या सगळे बाहेर, त्यांना उद्या जायचे. सगळ्यांचा फिरून झाला आणि सगळे चालले आता बर्फीकडं. या दोघी फिरताय अजून.
तूने ते
टायमिंग विचारून घेतला पाठवीत होती, काही लक्षच द्यायला ते.
<laughs> तुम्ही नाही त्या दोघी.
केली का भाऊ चक्कर?
बर्फीचं काय चालू?
वर घे ना आता थोडी.
सुशिक्षित.
काही सांगायचं
बर्फी झोपलेली आहे. ओ, कोणी लाईट बंद केलं?
तिच्या डोळे उघडा ना त्याच्यामुळे.
तुमच्या यांनी. कुठं तिचे डोळे?
बर्फे बर्फ्या.
उठ ग.
तिची वत कोरडे पडले कलर.
नाही झोपू द्या, थांबा.
दूध पिली ती आत्ताच.
ए, हाकल ना.
अय टुमराबाई.
बाया.
चला, आलोय आम्ही झोपायला आता. गुड्डी दिदीच्या बाळाकडे गेलो थोडा वेळ आणि आता आलोय झोपायला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.